नमस्कार, मी शिघ्रता, shighrata's Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण काळा वाल किंवा याला काळा घेवडाही म्हणतात याचीच भाजी पाहणार आहोत. चपातीसोबत, भातासोबत, भाकरीसोबत ही भाजी छानच लागते. आज ही भाजी मी जी बनवली आहे चपातीसोबत खाण्यासाठी दाटसर अशी केलेली आहे. भाजी मिळून येण्यासाठी काय करायचे हेही दाखविले आहे. बऱ्याचदा ही भाजी पाणी एकीकडे आणि वाल एकीकडे अशी होती, मग आपल्याला ती भाजी खावीशी वाटत नाही. भाजीसोबत आपण इथे एक ट्रिकही पाहणार आहोत. बऱ्याचदा आपण चपात्या बनवतो आणि पोळीच्या डब्यामध्ये ठेवल्यानंतर चपाती भाकरी ही शेवटची खाली ओली होते आणि गरम गरम आपण चपाती भाकरी ठेवली की खालच्या चपात्या ओलसर होतात. तसे होऊ नये म्हणून पहा, चपात्या तयार झाल्या की एका चाळणीमध्ये सर्व चपात्या ह्या ठेवून द्या आणि तुम्ही पाहू शकता चाळणीमध्ये ठेवल्यानंतर खाली किती ओलसरपणा जमा होतो आणि आपण त्या पोळीच्या डब्यामध्ये तशाच ठेवल्या की त्या चपाती किंवा भाकरी ओलसर होती. तशी होऊ नये म्हणून चाळणीमध्ये सर्व चपाती भाकरी तुम्ही ठेवा, करेपर्यंत तशाच चाळणीमध्ये राहू द्या आणि सर्व चपाती भाकरी तयार झाली की मग तुम्ही पोळीच्या डब्यामध्ये ठेवून झाकून ठेवा आणि अगदी मऊ लुसलुशीत राहणार आहेत चपात्या. ही ट्रिक नक्की वापरून पहा, अजिबात चपाती भाकरी ओलसर होणार नाही. आणि पहा, हा वाल आहे तो काल सकाळी मी भिजत घातलेला आहे आणि आज सकाळी याची भाजी बनवत आहे, म्हणजे दिवसभर आणि रात्रभर हा वाल भिजलेला आहे. सोबत एक छोटासा मी बटाटा पण घालत आहे. भात, वाल आणि बटाटा एकत्रच कुकरला आपण शिजवून घेणार आहोत. आणि किती छोटा बटाटा आहे, स्वच्छ असा धुतलेला आहे आणि आपण आता त्याच्या चार पाच शिट्ट्या करून घेऊ. इथे मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि खोबऱ्याचं आलं लसणाचं वाटण घेतलेलं आहे. आता तीन चार शिट्ट्या झालेल्या आहेत आणि बटाटा आपण काढून घेऊ. आणि तुम्ही पाहू शकता किती छान असा आपला वाल शिजलेला आहे. अगदी चार ते पाचच शिट्ट्या केलेल्या आहेत. आता वालातील एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपण काढून घेऊ आणि त्याच्यामध्ये आणखी साधं पाणी घालू. गरम पाण्यामध्ये साधं पाणी घातलेलं आहे म्हणजे आपल्याला भाजीला त्याचा उपयोग होईल पुढे. आणि पहा, या पद्धतीने वाल आहे तो पळीच्या साहाय्याने स्मॅश करून घ्यायचा, म्हणजे भाजी अगदी मिळून येते आणि खूप दाटसर अशी भाजी तयार होते. आता गरम पाणी काढलेलं होतं आपण, ते यामध्ये घातलेलं आहे आणि चांगलं मिसळून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये तेल घालून जिरे, मोहरी, आलं लसणाचं वाटण आणि थोडंसं कांदा चिरलेला आहे, अगदी एक कांदा आणि एक टोमॅटो आहे ते घालून घेऊ आपण. आणि खोबरं हलकंसं परतलं की आपण लगेच कांदा घालून थोडासा परतून घेऊ आणि लगेच आता टोमॅटो घालू. आणि टोमॅटो घातलं की लगेच आपण थोडंसं मीठ घालू त्यामध्ये आणि झाकण लावून एक चांगली वाफ काढू, म्हणजे टोमॅटो हा चांगला शिजला जाणार आहे. टोमॅटो आपला शिजेपर्यंत आपण इकडे हा बटाटा आहे तो हलकासा आपण बोटाच्या साहाय्याने, अंगठ्याच्या साहाय्याने आपण स्मॅश करून घेऊ. अगदी ओबडधोबड स्मॅश करायचा आहे. आणि त्यामध्ये एक चमचा शेंगदाण्याचं कूट आहे ते घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं खालीच. आणि आता पहा एक दोन तीन मिनिट झालेले आहेत आणि टोमॅटो छान असा शिजला गेलेला आहे. आता त्यामध्ये आपण मसाले घालून घेऊ. हळद, धनेपूड आणि घरातील लाल तिखट आणि थोडासा घरातलाच काळा मसाला आणि थोडा गरम मसाला घालून चांगले मिक्स केलेले आहे. थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्ये घातली की भाजीला छान चव येते. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊ आणि लगेच आता हे जे आपण मिक्स केलेलं आहे कूट वगैरे बटाटा घालून ते मिश्रण यामध्ये ओतून घेऊ आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये भाजी बनवायची आहे त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये भा पाणी घालू शकता. आता मी यामध्ये शिल्लक राहिलेलं पाणी ॲड केलेलं आहे आणि चांगलं मिक्स केलेलं आहे. आता मंद आचेवर आपण ही भाजी आहे ती पाच मिनिटे शिजवून घेणार आहोत, म्हणजे छान त्याला तरी येईल. आणि झाकण पूर्ण लावायचं नाही, पहा वरून थोडीशी अजून कोथिंबीर टाकलेली आहे आणि पळी या पद्धतीने ठेवायची आणि थोडंसं झाकण आपल्याला क्रॉस ठेवायचं हवा जाण्यासाठी. आणि पहा या पद्धतीने एक पाच मिनिटाची वाफ दिलेली आहे आणि छान तरी आलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर भाजी दिसत आहे, किती दाटसर भाजी तयार झालेली आहे. आणि आता भाजी ही तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि मस्त सुगंध सुटलेला आहे भाजीचा आणि आपली भाजी ही आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. नक्की करून पहा या पद्धतीने भाजी, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. खूप सोपी, झटपट, कमी वेळेत पोटभरीची भाजी तयार होते. भाजी कशी झाली हे मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. परत भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.